पुलगावला रात्रीच्या अंधारात एफ सी I गोदाममधून तांदूळ भरून भंडाऱ्याला जाणारा ट्रक क्रमांक एम एच बत्तीस क्यू तेरा पंच्याहत्तरमध्ये चोवीस टन तांदूळ नेत असलेल्या संगम नावाचा ट्रक रात्री साडे अकराच्या सुमारास जाणार आहे. ही माहिती मिळताच तहसीलदार राजेश सरोदे आणि पुरवठा विभागाचे अधिकारीने जप्त केला. या ट्रकमध्ये असलेला तांदूळ कोणासाठी नेण्यात येतो हे प्रश्न ड्रायव्हरला विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. हा ट्रक पुलगाव पोलीस स्टेशनमध्ये लावण्यात आला. रात्रीच्या बाराच्या सुमारास सरकारी गोडाऊनला सील करून तहसीलदार सरोदे यांनी चार सदस्यीय कमिटी चौकशीकरता बसवली. ही कार्यवाही कमिटी शनिवारी आपली रिपोर्ट सादर करेल असे सांगण्यात आले आहे. या प्रकारामुळे प्रशासकीय विभागावर सर्वांची नजर असून ते काय कार्यवाही करते यापुढे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे.
अ, दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी अ, संध्याकाळी अकरा वाजून वीस मिनिटाच्या दरम्यान मी आणि निरीक्षण अधिकारी पुंजाळ, त्यानंतर सप्लाय इन्स्पेक्टर अ, यांचेसह आम्ही <clears throat> दौऱ्यावर असताना एक ट्रक ज्याचा क्रमांक आहे एम एच बत्तीस क्यू तेरा पंच्याहत्तर हा संशयास्पद रीतीमध्ये आम्हाला आढळला, ज्याच्यामध्ये अंदाजे चोवीस टन म्हणजे दोनशे चाळीस क्विंटल तांदूळ आढळून आला, अ, ज्या पोत्यावर शासकीय लोगो असल्याचं आमच्या निदर्शनास आलं. त्यामुळे हा वा ट्रक आम्ही ताब्यात घेतला आणि तुर्तास पोलीस स्टेशन येथे सुपूर्दनाम्यावर दिलेला आहे. आणि त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही गोडाऊन पुलगाव स्थित असलेलं ते सील केलं आणि काल दिवसभर त्याची तपासणी सुरू होती, आजही सुरू आहे. आज पूर्ण तपासणी अंती आमच्या ते लक्षात येऊन जाईल नेमकं काय प्रकार आहे.
अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.